नमस्कार. पुसेगाव हिंदकेसरी मैदान 2025चा द्वितीय क्रमांकाचा मानकरी, फायनलचा मानकरी लखन यांच्या टीमसोबत आपण आहे. तर आपण पहिल्यापासून लखनचा असणारा, कायम गुलालात असणारा लखन, तर लखनच्या प्रवासाविषयी दादांच्याकडून जाणून घेऊया. दादा, आजचा हा गुलाल खऱ्या अर्थानं पुसेगावचा गुलाल म्हणजे एक आशीर्वाद असतो सेवागिरी महाराजांचा, तो तुम्हाला मिळाला आणि तुमचा दुसऱ्या क्रमांकाचा तुम्ही या गुलालाचा मानकरी झाला या एवढ्या मोठ्या मानाच्या मैदानात. पहिल्यांदा तर हा अनुभव सांगा आणि याच्याबद्दल थोडंसं सांगा.
अनुभव म्हणजे मागच्या वर्षी गाडी पळाली होती, तर मागच्या वर्षी पण गटात राहिली होती, पण गाडी फॉल झाली होती सुट्टीला. तर कुठेतरी यावर्षी आपली जागा भरून काढली बैलांनी आणि गुलालात पात्र केलं यावर्षी.
लखन तर नेहमीच गुलालात राहताना दिसतो आणि खऱ्या अर्थानं लखनची सुरुवात सांगा, म्हणजे कुठून घेतलेला आणि कसा आतापर्यंतचा गुलालापर्यंतचा प्रवास, म्हणजे कशा पद्धतीनं प्रवास चालू आहे?
हा बैल घेतला होता कारला इथून जालन्यापासून, गजानन काळे यांच्याकडनं 11.5 लाख रुपयाला घेतला होता.
किती असताना म्हणजे आदत?
चौसा असताना घेतला होता. तर तेव्हापासून बैल सेकंदलाच पळायचा आमच्या इकडं. सेकंदला म्हणजे एक नंबरातच पळतो.
तुमच्या तिकडं कशी पद्धत असते? तुम्ही म्हणताय सेकंदला म्हणजे?
सेकंद म्हणजे तिथं 300 फुटाचं रान असते, जी धागा बांधलेला असते, म्हणजे पहिला धागा तुटला घडी चालू, दुसरा तुटला घडी बंद. त्याच्यात सगळ्यात कमी सेकंद त्याचे असते.
तुम्हाला काय जाणवतं, इथलं 3 फेऱ्याचं मैदान आणि तुमचं सेकंदाचं असणारं मैदान?
त्या सेकंदातलं आपल्या मनावर असते कधी पळायचं काय. 3 फेऱ्यात जिथं निघाल तेव्हा पळावं लागते आणि जास्त करून तर आम्हाला 3 फेऱ्याच आवडते आता.
चांगलं वाटायला लागले.
हो, चांगलं वाटते.
फॉर्च्युनरचे पण मानकरी आहे तुम्ही.
नाही, मी पहिल्यांदा आहे ना फलटणला एक नंबर केला होता 5 लाखाला. पहिल्यांदाच गाडी आली होती त्यावेळेस एक नंबर केला. तिथून आम्हाला 3 फेऱ्याची सवय लागली. मी सेकंदला आमच्याकडे भरपूर सेकंद चालू आहे तरी पण जात नाही आता.
बघा दादा काय सांगतायत, सेकंदाचं त्यांच्या इकडे असणारं मैदान, पण ते म्हणतात आता 3 फेऱ्याची त्यांना आवड निर्माण झाली आणि इथंच त्यांना सेकंदाची मैदान सुरू असताना पण दादांना इथं पळायला आनंद वाटतोय.
आता आमच्या इकडे चांगले मैदान असते तर एखाद्या मैदानात जातो आम्ही. आता वाशिमला आमच्या इकडे एक नंबरचं मैदान असते, तिथं पण एक नंबर केला.
फेऱ्याचं कसं झालं नियोजन?
नियोजन काय नाही, तिथं मायनीत गाडी पळाली होती, तिथूनच आमचा पायरा फिक्स झाला होता.
त्यावेळेस फिक्स झालेला तुमचा पेरा.
हो, तिथूनच फिक्स.
काय सांगाल सर्जाबद्दल?
सर्जाबद्दल काय ना, चांगला आहे सर्जा.
तुम्हाला काय करत नाही?
नाही, आपण त्याला सगळं मीच त्याला हे करीत होतो, त्याच्या मला कसा मारित
भारे इथं या दादा तरी पण
नाही काय करीत ते तुम्ही.
सर्जाचं नियोजन तुम्ही सांगताय खऱ्या अर्थानं, सर्जाबद्दल काय सांगाल?
सर्जा पण चांगला पळतो, दुसरा खोंड असताना पण आपल्या मोठ्या बैलाच्या गळ्यात पळतो, खूप चांगला बैल पळतो.
आजचं कसं झालं? गट पास सांगा, सेमी फायनल आणि फायनल.
गटात पळालो होतो आम्ही 71 गटात 3 नंबर तासावर. सेमीला 8व्यात पळालो होतो कडनी 9 नंबर तासावर आणि फायनलला 5 नंबर तास होतो.
पण काय थोडं झालं, थोडंसं टाकाटाकीत निकाल झाला, काय नाही अडचण. खूप छान.
टकाटक निकाल झाला
हो, लय म्हणजे एकदम तुला मला निकाल झाला आणि खूप छान गाडी पळाली. वासरा वासराची बिन आमची पण चांगली पळाली.
आणि टॉपच्या नंदीत पडण्याचा अनुभवच वेगळा असतो ना, आनंद पण तिथं गुलाल मिळवण्याचा पण.
नाही नाही, अनुभव म्हणजे आता जुनीचा जॉकी येतो दिलीप ड्रायव्हर, चांगली अनुभवी गाडी आणते.
दिलीप ड्रायव्हर यांच्याविषयी काय सांगाल?
नाही, चांगले ड्रायव्हर आहेत. म्हणजे एक नंबर. आता कडनी गाडी लागल्यावर असं धाकधूक धाकधूक होते, पण त्याने म्हणले काही भ्यायची नाही काय.
का वाटत होतं तुम्हाला तसं म्हणजे?
नाही, आता एवढं पब्लिक होतं ना, त्यामुळे कडेने लागल्यावर थोडंसं धाकधूकच लागते. मधनं गाड्या चांगल्या पळतात आणि सगळ्या अशा म्हणजे सगळे चांगलेच पळणार आहेत नंदी, त्याच्यामुळे धाकधूक लागायचे.
आणि चांगली फाईट झाली.
हो.
आता प्रथम क्रमांकाचा मानकरी आदत किंग लक्ष आणि सचिन यांच्याविषयी काय सांगाल?
नाही नाही, ते वासर मागच्या वेळेस बी चांगली पळाले होते. वडकीच्या मैदानात आम्ही हिंद केसरी झालो होतो, तिथं पण त्यांनी 2 नंबर केला होता. आता त्या मैदानात आम्ही 1 नंबर केला, आज त्यांनी 1 नंबर केला.
टफ फाईट होते, चालूच आहे म्हणायची खऱ्या अर्थाने.
हो, चालू असते, चढ उतार आहे, चढ उताराला काय तो.
परंतु या मैदानामध्ये गट पास झाला तरी फायनल सारखा आनंद असतो आणि खऱ्या
आम्हाला गट पास झाला तरी आनंद होता, याच्यात काय अडचण नव्हती. पण आपला 2 नंबर झाला त्याच्यात खूप अभिमान आहे आम्हाला.
आणि याच्यामध्ये फायनल असा इथं म्हणजे काय म्हणतो आशीर्वाद असा असतो सेवागिरी महाराजांचा की इथल्या मैदानामध्ये फायनलचा गुलाल मिळाला की वर्षभर तो नंदी गुलालात राहताना दिसतोय.
हा हा, तेवढं आहे. कारण की वर्षभर आता मागच्या वेळेस बी इथं समजा गाडी हे झाली होती तर 2 महिने आमचा बॅड लक गेला होता तेव्हापासून, पण बैलांनी परत भरून काढली जागा आमची.
ज्यावेळी बॅड लक असतो आणि पुन्हा गुलालात राहणं हा अनुभव कशा पद्धतीनं फेस करता, कसं असतं हे म्हणजे गुलालात
काय नाही, थोडं बॅड लक झाली तर काय समजा सोडून देते तर संघचे माणसं पण, संघचे माणसं पण सोडून देते.
सोडून देते
तर ज्यावेळेस बैल कमी पळायला आला का त्यावेळेस संघचे माणसं पण साथ सोडून देते. आणि ज्यावेळेस पळायला लागल्यावर सगळेजण चिटकतात.
मग कसं वागलं पाहिजे?
काय तशाला तसंच वागायला लागायचं, काय आज त्याच्यात हे नाही आमचं. आता आम्ही मी एकटा म्हणजे आता मला भरपूर कष्ट करणार आहेत. आता मी नवीन नवीन पोरं संघ घेऊन येतो, म्हणजे हा नवीन नवीनच.
नवीन नवीन असतात.
आता हे आमचा इस्लाम आहे, ते मी एका फोनवर त्याला सांगितलं होतं हिंद केसरीच्या मैदानात तुला जावं लागते, माझे मम्मी बिमार होती, तर मी गावी गेलो तर ह्यांनी बैल सोडलेला तिथं त्या पोराने.
त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने तुमचं नियोजन आणि तुमची टीम आहे.
हो, काही नाही, रोज माणसं म्हणजे असं काही नाही की एकच माणसं. आणि इथं जे आम्हाला सहकार्य करते गणा मामा ते त्यांच्याच गोट्यावर असतात.
कोण गणमामा,
गणा मामा बोंद्रे इथं मुरुमचे.
त्यांचा खूप सपोर्ट असतो तुम्हाला आणि इथे आल्यानंतर तो एक सपोर्ट खूप महत्वाचा ठरतो.
हो, सपोर्ट असते, अनुभव त्यांचे. नाही नाही, इकडले म्हणजे ते माणसं आपल्याला त्यांच्या मुलासारखं समजते आणि एवढं प्रेम देते.
लखनला कधी आता एवढा गुलालात राहतोय मोठमोठ्या मैदानामध्ये, पैऱ्यासाठी तुम्ही सांगताय बॅड लक होतं किंवा कठीण काळ पण होता, पैऱ्यासाठी पण तुम्हाला अडचणी यायच्या का?
नाही, पैऱ्या आता पैऱ्यापासून आम्हाला खूप अडचण येते, असं काय नाही. पळून बैल बी आम्हाला मध्ये असते 2 महिने अडचण येत होती पैऱ्याला.
आता पण मध्यंतरी
हा, कारण की मध्ये चांगल्या नंदींना बी आम्ही फोन केलं तर आम्ही काय नाही असं 1 नंबरातली घेऊन पळलो नाही कधी. इकडे आलो तर सगळे ज्या 10 नंबरचेच बैल घेऊन पळलो.
वाटलं नाही तुम्हाला एक नंबरची टॉपची घेऊनच पळ,
नाही नाही नाही, तसलं आमच्या डोक्यात बी नव्हतं. 1 नंबरचे बैल घालायची आणि 1 नंबर करायचं हे कधीच नाही स्वप्न, कारण की मागचे बैल घालूनच मी 1 नंबर केले.
म्हणजे तुमचं म्हणजे एक वेगळं काय म्हणतो तुम्ही, वेगळी एक नियोजन वेगळं तुम्ही केलंय खऱ्या अर्थाने तुमचं नियोजन कोण करतं?
हो, आता ज्या बैलाला काही गावात नव्हतं त्या बैलावर आपण समजा घालून 1 नंबर केला होता तिकडं.
आणि फॉर्च्युनरला बी कोणाला वाटलं पण नव्हतं का ही गाडी काहीतरी करेल, तिथं बी आपण एक नंबर केला.
त्यांना उजेडात आणलं तुम्ही खऱ्या तर. फॉर्च्युनरच्या मैदानात खरं उशीर झाला, आम्हाला बाईट घेता आली नाही, त्यामुळे मी तुम्हाला पहिल्यापासून लखनविषयी विचारलं.
हो.
आणि खऱ्या अर्थानं हा गुलाल खऱ्या अर्थानं तुमच्यासाठी आणि तुमच्या टीमसाठी खूप महत्वाचा असा आहे.
नाही नाही, आता या गुलालात राहणं महत्वाचं होतं. एवढंच मैदान राहिलं होतं आमचं इथं गुलाल भेटायचा, एवढंच राहिलेलं.
एवढंच राहिलेलं
बाकी टोटल मैदानात आम्ही गुलालात होतो पूर्ण.
म्हणजे अपेक्षा पूर्ण झाली.
आता काहीच राहिली नाही अपेक्षा आपली.
शेवटी घेतला एकदाचा गुलाल पुसेगावचा.
झालं, पुसेगावचा गुलाल झाला, याच्यात महत्व आहे आम्हाला. बस इथून पुढे आमची काहीच नाही आहे ते सगळी
हे सगळी तुमची टीमच आहे काय? काय कोण बोलणार आहे का टीम मधलं? काय सांगाल दादा तुम्ही, कसं आहे आज
काय बैलानं एक आज दुसरा नंबर केला चांगला, आम्हाला बी हे भेटला बैलाबद्दल. थोडं टाकाटाकीत राहिली गाडी, जाऊन द्या, गुलाल भेटणं महत्वाचं आहे, गुलाल भेटला तरी.
लखनविषयी काय सांगाल?
बैल एक नंबर आहे सध्याला, जे इथं बैल गुलालात बी कुठं बी बैल एक नंबरलाच पळतो. आता हे बघा थोडंफार चालत राहतो, कुठं एक कधी कुठं दुसरं नंबर असं चालू आहे समजा. पण आता चौथा मैदान होता आजचा, तीन मैदान हॅट्रिकला त्यांना एक नंबर केला, आजचा चौथा मैदान होता, आज दुसरा नंबर केला त्यानं.
आज दुसरा नंबर झालाय.
हो, तीन मैदान हॅट्रिक त्यांना पहिला नंबर केला.
3 मैदान हॅट्रिक झालेलं आहे.
हा हो, हॅट्रिक झाला.
तीन फेऱ्याची तीन मैदान हॅट्रिक केली आणि दोन मैदान तिकडे सेकंदला केले.
तुषार भाऊंबद्दल काय सांगाल?
तुषार भाऊ पण चांगले आहेत, ते पहिले ते आज सुट्टी बिट्टी करायचे आमची.
आणि आत्ताच पण तुम्ही सर्जा सोबत
हो हो, तर ते लवकरच पळणार आमची गाडी.
आणि पंढरी शेटफळ भावड्या म्हणते ते त्यांना, त्यांच्याविषयी सांगतायत ना तुम्ही?
हो हो, तुषार भाऊ पुढे. तर ते माणसं आम्ही जुनी ओळख आहे आमची. मी त्यांना 2008 पासून ओळखतो.
मैदानातच ओळख झालेली का?
हो ओळख, कारण त्यांच्या कडबी बैल टॉपचे होते आणि मी पण टॉपच्याच बैलापाशी होतो.
तुमच्याकडे लखनच्या अगोदर पण नंदी कोणकोणते होते?
हो, एक नंबरचे बैल. मी पहिले देवा म्हणून बैल पळायचा, मोठा लक्ष पळायचा त्या काळात.
मोठ्या लक्षाच्या.
हो, त्या काळात मग त्यांच्या गळ्यात मी सुट्टी केली बैलाची.
अरे वा,
हे कन्या पळायचा, कन्या महेशेटचा, त्या बैलाची पण सुट्टी करायचा.
म्हणजे पहिल्यापासूनच तुमची परंपरा तुम्ही करताय, तुमचा नाद पुरा करताय.
कारण की लोकांना असं वाटतंय का छोटासा आहे याला काय जमत आहे, पण मी लहानपणापासून 2005 पासून बैल सोडतो.
तसं काय नाही, छोटा पॅकेट तुम्ही डायरेक्ट धमाकाच करताय प्रत्येक मैदानामध्ये.
<laughs>
त्यामुळे काय खरंच पुन्हा एकदा तुमचं आणि तुमच्या टीमचं, तुषार दादांचं, सगळ्यांचंच तुमचं नंबर केल्याबद्दल मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा.
धन्यवाद.